जोपर्यंत जोपर्यंत सगळा मीडिया बांधव आत येत नाही तोपर्यंत आम्ही चर्चेत तयार नाही. आतमध्ये आतमध्ये फक्त म्हणलं जातं की तुम्ही पाच जण, दोन मीडिया, दोन मीडिया अजिबात नाही. राजसाहेब मीडिया पत्रकार परिषद घेताना अख्खा मीडिया बोलून घेतात, तसं अख्खा मीडिया आतमध्ये गेलं पाहिजे. आमची पाच माणसं गेले पाहिजे.
ऐका, तुम्हाला पाच जणांना यायला मान्य आहे का सांगा? तुम्ही ठरवा, आम्ही आम्ही बोलणार नाही.
हा, तुमच्या आहे का बघा.
आमची तुम्ही पाच जण कोणी ठरवा, यायला तयार असेल तर आम्ही येतो मध्ये, नसेल तर आम्ही इथं बसणार. काय चुकीचं आहे? बरोबर आहे?
बरोबर आहे, बरोबर आहे. तुमच्यात पाच जण कोणी बी निवडा, काय अडचण नाही. नाही ना, त्यांच्या त्यांनी निवडू द्या की.
बरोबर आहे साहेब.
ऐका, पा पाच मध्ये असे पाहिजे, दोन लोकलचे आणि तीन बाहेरचे असे असले तरी चालतंय.
लढेंगे जीतेंगे हम सब लड़ेंगे. एक मराठा,
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आता सकल मराठा समाजाचे ग्रामीण मधून यायला पोरं चालू झालेले आहेत आणि इथून पुढे उशीर झाला तर उग्र आंदोलन येईल बरं का, उग्र रूप तयार होईल. त्याची जबाबदारी स्वतः राज ठाकरेची असेल आणि किंवा प्रशासनाची असेल.
त्यांनी आमची भूमिका परखडपणे मांडावी.
एस पी साहेब मध्ये गेलेले आहेत.
महायुतीत त्यांनी पाठिंबा दिलाय, महायुतीला त्यांनी सांगावं, तेवढीच आमची फक्त भूमिका आणि त्यांच्याकडे आम्ही त्याच फक्त अपेक्षेने आलोय.
होय साहेब गेलेत ना साहेब, विचार.
बाकी आम्हाला त्यांचं कोणत्याही दुसऱ्या विषयावर प्रश्न विचारायचे नाहीत. फक्त मराठा आरक्षण, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षणच, त्याच्यावरतीच आमचा प्रश्न असेल आणि त्यांनी भूमिका त्यांची स्पष्ट करावी. बाकी त्यांना कोणतेही प्रश्न नसतील आमचे. अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय? अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय?
आज सोमवार उपवासाचा दिवस असल्यामुळे
हा उपवास आहे ना.
जाहीर करा, जाहीर करा,
मराठा आंदोलकांची करती
अरे जाहीर करा, जाहीर करा.
जोरात उडाल्यामुळे.
अरे या सर्व पक्षीय नेते,
आतमधली माहिती मिळाली तर पाच ते दहा हजाराच्या आसपास इथं जमा व्हायला चालू व्हायला लागले आहेत. त्याच्या पुढे कोणी येऊ शकतात, त्याचं बंधन नाही कुणाला कसलं.
अरे मराठी भाषेचा मुद्दा उचलायला कोण? अरे बाबानो, टोल नाके फोडायला कोण? आणि आज या मराठ्यांची अवस्था साहेबांनी अशी करून ठेवली, खाली या, खाली या. अरे या सर्व पक्षीय नेत्यांचं करायचं काय? अरे या गद्दार सर्व पक्षीय नेत्या
तर आम्हाला फक्त पाच जणांना मध्ये सोडायला लागले आणि एक मीडिया सोडा, असं जमणार नाही.
नाही मीडिया.
ए, शांत शांत शांत. ए, सगळ्याला विनंती आहे, आपल्याला शांत घ्यायचं, शांत. ए, मागे सरकार, मागे सरकार.
खाली बसा मराठा बांधव.
अरे युपी भैयाला बाहेर हाकलायला कोण? अरे मराठी भाषेवर जागा विधानसभा गाजवायला कोण? तरी मराठ्यांची ही हालत बघा मराठ्यांनो, राज साहेबांनी मराठ्यांची काय हालत केली. खाली या, खाली या. साहेब म्हणलं का? राज ठाकरे साहेब कोण? घेऊन आलो असतो आज. एक लक्षात घ्या, आम्ही शांत, संयमी आणि अतिशय मनोजदादांच्या नेतृत्वात जे त्यांनी सांगितले, जे आदेश दिले ती शांततेत आणि संयम घेऊन चालायचं आहे. त्यांचा आदेश मरेपर्यंत त्यांचा आदेश आम्ही पाळणार आणि आम्ही त्यांच्या धोरणाखालीच, त्यांनी जे सांगतील त्याच धोरणाखाली आम्ही चालणार. त्याच्यामुळं राजसाहेबांना आता वर पाठवा खाली या म्हणण्यापेक्षा माझी विनंती आहे की त्यांनी खाली यावं आणि सकल मराठा समाज धाराशिव मधले जे बांधव आहेत त्यांच्याशी त्यांनी संवाद साधावा, त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी.
आता कसं सगळे वाढाले ग्रामीण भागातून.
एवढंच त्यांना मी एक छोटा मराठा सेवक म्हणून त्यांना विनंती करतो.
निवांत बसा खाली, मांडी घालून निवांत बसा.
ची भूमिका बघतोय. परवा दिवशी जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा पन्नास टक्के आतनं जे आरक्षण असेल, दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल, अन्यथा आपलं त्यांचं जमणार नाही. पर प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जाब विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे.
आत्ताच आंदोलन स्थगित केलंय का? म्हणजे आत्ता जे सुरू होतं,
आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहे. जर परवा दिवशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणाच्या विरोधात असेल तर अख्ख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू राहील.
आपल्या शेजारी जे उभे आहेत कार्यकर्ते त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनधिकृत पेजकडनं, काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप पेजकडनं हे वेगवेगळे पोस्ट केले जातात की ते राजकीय पक्षाचे वेगळे कार्यकर्ते आहेत आणि त्या राजकीय प्रेरणेचं आंदोलन करतायत.
तुम्हीच उत्तर द्या रणजित साहेब. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात का किंवा काय परिस्थिती?
तुमचं काय स्पष्टीकरण आहे? राजकीय प्रेरणेचं आंदोलन केलंय का तुम्ही?
मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही, सर्वांना माहिती आहे. मी बारा तेरा वर्ष झालं समाजाचं काम करतो. हे असे फोटो कोणाला कोणी भेटले ना तो व्हायरल करत असतात, पण माझी भूमिका स्पष्ट आहे. मी मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजासाठी मरण. हे कुणीही आता हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोजदादाचे पण खूप आरोप मनोजदादाबरोबर आजपर्यंत झालेले आहेत, तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत.
तुम्ही शरद पवार गटाचे तुमचा संबंध नाही.
हे यांचं काम आहे आरोप करणं, पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार.
तुम्ही शरद पवार गटाचे कार्यकर्ते नाही?
कुणाचाच नाही, कुणाचाच नाही.
यापूर्वी कधी काम केलेलं आहे प- शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये काही? कारण तुमचे फोटोज
त्याला जवळपास तेरा दोन हजार तेरामध्ये केलं होतं, दोन हजार तेरामध्ये केलं होतं. त्यांचा कुणाचाही कसला संपर्क नाही. पण हे असं हे चालतंच असतं, लक्षात ठेवा तुम्हाला. हे असे सातत्यानं आरोप, मनोजदादाला असं तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून, हे असे करणारच आहेत आरोप आज.
ओके.